श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुळशीशी संबंधित काही नियम सांगणार आहे. नंबर 1, तुळशीचे रोपटे दक्षिण पूर्व दिशेला ठेवू नका, कारण ही दिशा अग्निशी संबंधित आहे. नंबर 2, आंघोळ न करता तुळशीला हात लावू नये. तुळशीचे पानंसुद्धा तोडू नये, यामुळे तोडलेले पानं देव स्वीकारत नाही. नंबर 3, रविवारच्या दिवशी तुळशीला पाणी घालू नका, असे केले तर आपल्या घरात संकटे येतात. नंबर 4, तुळशीचे रोपटे लावल्याने घरात सुख शांती समाधान लाभते.
नंबर 5, घरासमोर तुळशीचे रोपटे असेल तर अंधारामध्ये ठेवू नका, नेहमी तेथे उजेड ठेवावा. नंबर 6, संध्याकाळच्या वेळी तुळशीसमोर गाईच्या तुपाचा दिवा नक्की लावावा. नंबर 7, केवळ धार्मिक कार्यासाठी वा स्वास्थ्यासाठी तुळशीची पाने तोडावीत, अन्यथा तोडू नये. नंबर 8, तुळशीची पाने तोडताना कात्रीने किंवा चाकूने तोडू नये, हातानेच पाने तोडावीत. नंबर 9, तुळशीचे रोप लावताना त्याच्यासोबत कोणतेही झाड किंवा काटेरी रोपटे लावू नका. नंबर 10, तुळशीचे रोपटे जमिनीवर लावू नका, कुंडीतच लावा. वातावरण शुद्ध राहण्यासाठी जर तुम्ही तुळस लावत असाल तर चालेल. नंबर 11, तुळशीचे पाने खाली पडली असतील तर पाने मातीत पुरा किंवा पाण्यामध्ये टाका. नंबर 12, तुळशीचे विवाह लावत जा. दिवाळीनंतर 5 दिवस तुळशी विवाह संपन्न होत असतो, त्या काळामध्ये तुम्ही तुळशी विवाह करू शकता. तुम्हाला जमेल तसा विवाह लावावा. नंबर 13, तुळशीच्या झाडाला संध्याकाळी हात लावू नये, तसेच पाणीही घालू नये. नंबर 14, तुळशी शेजारी कोणतेही अडगळ ठेवू नका, नेहमी स्वच्छता ठेवावी. नंबर 15, तुळशीसमोर बसून लहान मुलांना सायंकाळी शुभंकरोती म्हणायला नक्की लावावी. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहत चला. धन्यवाद.